धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. तर ही जनशक्ती नेमकी कोणाची, धनशक्ती नेमकी कोणाची? कुठून बरं हे एवढं सगळं धन त्यांच्याकडे येतं असं वाटतं तुम्हाला?
ते कसं आहे की त्याची चौकशी करायची झाली तर मग ED, CBI ह्याच यंत्रणा लागतात.
पंतप्रधान नरेंद्र मोदी अबकी बार 400 पार हा नारा लावत आहे.
आता जनताच त्यांना 400 पार नाही, 400 आर. बेरोजगार विचारत आहे इथला की आमच्या 2 लाख वर्षाच्या नोकऱ्या कुठे गेल्या? लोक विचारत आहेत आमच्या शेतीच्या मालाला भाव का नाही? जे 2014 मध्ये सोयाबीन 6,000 होतं ते आता 4,000 आहे. कापसाचे भाव 10,000 होते ते आता 7,000 6,000वर आहे. 400 रुपयाचं सिलेंडर भेटत होतं ते आज 1,100 रुपयात भेटत आहे. वारंवार इथले म्हणजे भारतीय जनता पक्ष असेल किंवा इथले स्थानिक नेते असतील त्यांना टार्गेट केलेलं आहे. त्यांचं कार्यालय सुद्धा फोडलं होतं, त्यांना शिव्या सुद्धा दिल्या आहे. प्रत्येक गोष्टीत बंडखोरीच केली पाहिजे असं नाही. जो बोलते चुपके काटा निकालेंगे वो काटा वो निकाल सकते.
म्हणजे जे नाराज नेते आहेत ते किंवा कार्यकर्ते आहेत ते तुमच्या साईडला आहे असं
निश्चित निश्चित म्हणजे माझ्या साईडला म्हणजे की आमचे संबंधच नाही.
नवनीत राणांवर एक आरोप केला होता की तुमचं जात प्रमाणपत्र हे खोटं आहे.
माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निकाल त्यावर लागायचा आहे, पण तरी पण भारतीय जनता पार्टीनं त्यांना तिकीट दिली. याचा अर्थ असा आहे का हा निकाल बीजेपीच्या बाजूने लागेल असं बीजेपीला माहित आहे का?
आता खासदारकीसाठी तुम्ही लोकसभेच्या रिंगणात उतरत आहात, काय अजेंडा असणार आहे तुमचा या निवडणुकीत?
आमचे नेते राहुलजी गांधी यांनी काही मुद्दे आहेत असे की जे की देश पातळीवरचे त्याच्यावर काम केलं जाईल. म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक न्याय व्यवस्था एक वेगळी निर्माण करणार आहेत. वेगवेगळ्या महिलांसाठी योजना का कर्नाटकमध्ये सरकार आलं तिथं चालू केलंय. तेलंगणात युवा न्याय, बेरोजगारी हटवण्यासाठी एक विशिष्ट प्लॅन राहुल गांधींनी तयार केलेला आहे. न्यारी न्याय म्हणून एक त्यांनी योजना काढली. श्रमिक न्याय,
साधी राहणी, उच्च विचार अशा विचारांवर चालणारे तुम्ही आहात.
कौटुंबिक भांडण असतील, साधं नळाला पाणी जर आलं नाही तरी मला फोन करतात. म्हणजे आता आमदार असूनही नळाला पाणी आलं नाही तर मला फोन करतात. हे एक वेगळं नातं, मजुरी करणं आणि ते दररोजचं रोजचं भागवणं असं माझे आई वडील सगळं. माझे मामा स्वर्गवासी देवराव अफानकर यांच्याकडे मी शिक्षणासाठी आलो. खऱ्या अर्थानं त्यांच्याकडे मी घडलो. मामा हा शब्द निघाल्याबरोबर माझ्या डोळ्यातून तसेच आपोआप अश्रू गळतात.
काय नेमकं तुमचं नातं होतं?
मुलं मला आता काका म्हणतात, माझ्या पत्नीला काकू म्हणतात. त्याचं कारण हे की जे जे मोठे भाऊ आहेत, आमच्या ज्या मोठ्या वहिनी आहेत त्याच सगळं कुटुंब सांभाळतात. त्याच कुठल्या लग्नात पाहुण्यात हे जे काही कौटुंबिक आहे ते सगळं माझे मोठे भाऊ सांभाळतात. पोलिसाची गरज याच्यासाठी नाही मला की जनता, शेवटी मी जनतेत राहतो आणि जनता माझ्यावर प्रेम करते, त्यामुळे जनताच माझं रक्षण करणार आहे.